काय नाव आपलं आणि कशा संदर्भात आपण उपोषण बसलेले आहेत?
माझं नाव शेख उमर मेहताब आणि मी ते ई डी एम ॲग्रोमध्ये seed cleaning operator first grade ऑपरेटरचं काम करत होतो.
हां हां
फर्स्ट ग्रेड ऑपरेटरचं काम करत होतो, पण त्यांनी मला ऑपरेटर टूची पोस्टिंग देऊन ऑपरेटर फर्स्ट ग्रेडचं काम दिले आहे आणि वेतन कमी दिलं गेलं आहे आणि मध्ये मॅनेजमेंटला भरपूर भरमसाठ वेतन देतात आणि फर्स्ट ग्रेड ऑपरेटरला बी माझ्यापेक्षा डबल पेमेंट दिलेलं आहे.
हां.
ह्याच मागण्यासाठी. आणि बाकी माझं रिटायरमेंट वगैरे झालेलं आहे आणि रिटायरमेंटच्या नंतर मी मागणी केली होती त्याच्या अगोदर दोन हजार अठरामध्ये, ते मागणी मान्य केली नाही त्यांनी, म्हणून परत आता उपोषणाला इथं धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे.
आपण अ, जिल्हाधिकारी मॅडम एक एक नंबर आहे ते तुम्ही जिल्हाधिकारी मॅडमला समक्ष भेटलात का?
नाही, त्यांना फक्त इनवर्डला आउटवर्डला फक्त पत्रव्यवहार केलेला आहे.
बरं, मग आपल्याला जाता येता स्वतः जिल्हाधिकारी मॅडमनं लक्ष देऊन आपल्याकडे हे लक्ष घातले असतील किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी काही पत्रव्यवहार का
हा सं संबंधित अधिकाऱ्यांनी पत्र वगैरे दिले त्यांनी,
किंवा कंपनीचे कोण लोक आले होते का?
कंपनीचे कुणी आले नाहीत आणखी.
बरं.
आणि कामगार आयुक्त साहेबाचं एक साहेबांना पत्र आलं होतं, कलेक्टर साहेबांना, ते पत्र मिळालं आहे, त्यांनी दिलेत मला.
हां. अच्छा, मग काय पुढील भूमिका काय असेल आपली?
आणखीन काय त्यांनी पुढील भूमिका काय घेतली नाही.
आणि आता आपण किती किती वर्ष आपण काम केले त्या कंपनीमध्ये?
पंचवीस नऊ दोन हजार सात ते एकतीस वीस चार दोन हजार तेवीस तेवीसपर्यंत काम केलेलं आहे आपण, म्हणजे सोळा सतरा वर्षे काम केलेलं आहे.
म्हणजे अ, आत्तापर्यंत तुमचं पेमेंट रुकलेलं आहे?
नाही, पेमेंट मला काय केलं आहे, ऑपरेटर टूचं पेमेंट दिलं आहे आणि ऑपरेटर फर्स्ट ग्रेडचं काम केलं आहे.
हां
आणि ह्याच्यामधला मी डिफरन्स मागतो.
हां. डिफरन्स मागण्यासाठी हे आपलं उपोषण चालू आहे.
हा उपोषण चालू आहे.
ह्या उपोषणाची मग अ, जोपर्यंत आपलं जे काय मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपलं हे उपोषण.
हां, उपोषण कायम राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.